शेवटी कुठल्याही ठिकाणी राज्यभरात, देशभरामध्ये गुंडगिरी किंवा व्यक्ती स्वातंत्र्यावरती हल्ला होणं हे नेहमी निषेधार्ह आम्ही सगळेजण मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आणि व्यक्ती स्वातंत्र्य बहाल केलं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आपलं मत, आपल्या भावना या व्यक्त करण्याचा अधिकार मूलभूत पद्धतीने लोकशाहीमध्ये दिला गेलेला. अशा वेळेला टीका टिप्पणी होऊ शकत असते. मी सुद्धा अनेक वेळेला प्रचंड प्रमाणात टीका टिप्पणीला आम्ही सगळेजण सामोरं गेलेलो आहोत. पण त्याचा राग मनामध्ये ठेवत एखादी घटना घडत असेल तर ती घटना केवळ दुर्दैवी असं नव्हे, तर ती निंदनीय आहे. माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या साऱ्या घटनेचा सखोल तपास करावा. व्यक्तिगत कारणातून घडलंय का त्यांनी भावना व्यक्त केल्या त्याच्याबद्दलचं घडलंय, हे महाडकरांच्या, रायगडच्या, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे, अशी माझी प्रामाणिकपणाची भावना आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.